या ठिकाणी डी के कमलेश डी के ही सर्व मंडळी आपल्या संघाला निश्चितच चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. कारण ज्या वेळेला मित्रांनो चालाकपूर्ण चढाई हवी असेल ना, चपळतेची चढाई हवी असेल ना, त्यावेळेला करणचं नाव घेतलं जातं आणि ती चढाई पूर्ण करण्याचं धाडस करण करत असतो. एक वेगळी पॉवर, एक एक वेगळी ऊर्जा स्वतःमध्ये समाविष्ट करतो तो करण या वेळेला मात्र निश्चितच आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय.
हॅलो सचिन बाटले, कृपया माईशी संपर्क साधायचा.
ओमकार कदम, ज्या ओमकारनं निश्चितच प्रभावित करण्याचं काम केलंय आतापर्यंत, एक चांगल्या प्रकारची चढाई ओमकार कडून आपण पाहिलेली आहे. एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे. कधी निर्मळच्या बाजूने कधी मध्यरक्षकाला टच करण्यासाठी तयार असणारा, रनिंग बोनस घेण्यामध्ये माहीर असणारा, मात्र या ठिकाणी बोनस कंप्लीट होतोय मित्रांनो. एक गुणांचं अंतर कमी करतोय आणि आता मात्र रसिक लोंढे, चैतन्य, ओमकार, रोहित आणि कुणाल, चार गडी मैदानात. खूप कठीण प्रसंग आहे, कारण या चार गड्यांसमेत गुण घेणं खूप कठीण असतं, पण हे कौशल्य दाखवावंच लागतं. आणि निश्चितच आदरणीय शांतारामजी बाटले, ज्यांनी नवयुवक बाटलेवाडी संघाचं नाव रोशन केलं आणि खऱ्या अर्थानं स्थापना झाल्यानंतर त्यांनी या सुपर रेडच्या दर्शनासाठी दोनशे रुपये आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी भजन सम्राट या संपूर्ण पंचक्रोशीला आपल्या आवाजानं मंत्रमुग्ध करण्याचं काम केलं. भजनाच्या कित्येक डबल बाऱ्यामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं भजन सादर केलं ते आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस. हो हो हो, चालाक पूर्ण चढाई या ठिकाणी दोन गुणांची कमाई, अतिशय चंचल चपळ. आणि आपण पाहतोय नऊ आठ थर्ड रेडचा बजर. आता मात्र धोक्याची सूचना आदित्य वनगेसाठी. मित्रांनो, या चढाईमधून जर आदित्यला सुरक्षित येता आलं नाही तर मात्र कठीण होऊ शकतो. हो हो हो, रोहितला टार्गेट करतोय, चढाईपट्टू बाद होतोय. आपण पाहतोय मित्रांनो, म्हणून म्हणतो अति घाई संकटात नाही, कारण थोडंसं वेट केलं पाहिजे, थोडंसं आपण पाहिलं पाहिजे. या ठिकाणी मात्र कुणाल मैदानाच्या बाहेर जातोय. अकरा आठ अशी परिस्थिती. या ठिकाणी करण चढाईसाठी असणार आहे आणि निश्चितच उत्तम चढाई करायची आहे करणला. केतन शिंदे, त्याचप्रमाणे ओमकार, चैतन्य अशी मजबूत क्षेत्ररक्षणाची लकब असताना ओमकार पुन्हा एकदा चढाईसाठी.
हॅलो, या ठिकाणी कृष्णा बाबल्या बेंडल, कृष्णा बाबल्या बेंडल यांच्याकडून आम्हाला दोनशे पाच रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत. कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे.
ओमकार एक चांगली चढाई करत होता, मात्र या ठिकाणी आपण पाहिलं ओमकार मैदानाच्या बाहेर जातोय. दबाव येतोय पुन्हा एकदा आपण पाहतोय रसिक लोंढे चढाईसाठी असणारे उत्तम दर्जाची चढाई आतापर्यंत रसिकने केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं निर्णायक सत्रामध्ये रसिक पुन्हा एकदा एक मजबूत चढाई करतो का पाहायचंय. जर पकडला गेला तर सुपर टॅकलच्या परिस्थितीत दोन गुण मिळू शकतात ते निश्चितच या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणी या संघाला. दरम्यान एक गुण. आता मात्र चैतन्य सुर्वे कोपरा रक्षक म्हणून उत्तम दर्जाचं काम करतो, तोच चैतन्य चढाईसाठी आहे. प्रयत्न अप्रतिम करतोय, पावलांचा चांगला समन्वय दाखवतोय. मित्रांनो, ज्याच्या ताकदीवरती गुण घेण्यासाठी तयार आहे तो चैतन्य. गुण घेतला जात नाहीये. तेरा आठ, पाच गुणांचं अंतर तयार होतोय आणि या ठिकाणी चैतन्य ओमकार दोन्ही बेस्ट डिफेंडर. चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागणार, रसिकला जखडून ठेवावं लागणार आणि निश्चितच ज्याच्या जोरावरती रसिकला पकडण्याची कला जर अवगत करता आली तर मात्र या सामन्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करता येऊ शकतं. हो हो हो, रसिकला थांबवणं खूप कठीण होतंय. ओमकार चव्हाण पुन्हा एकदा सफल होतोय, सफल होतोय तो रसिक लोंढे आणि एक गुणाची कमाई. आणि आता मात्र शेवटचा आशेचा किरण दाखवणारा चैतन्य सुर्वे चढाईसाठी आहे. जोरदार आक्रमण करायचंय, ज्या आक्रमणाच्या जोरावरती निश्चितच भागडेचा हा डॅश अप्रतिम आहे. प्रणय भागडे बोनस संपादन करतोय तो चैतन्य. आणि या ठिकाणी सतरा नऊ शिवकृपा असुर्डे बनेवाडी आणि मानाई तळवडे या दोन्ही संघांना विनंती असेल, आपणासाठी हा दुसरा पुकार असेल.
हॅलो, या ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माननीय आमदार शेखरजी निकम सर यांच्या इथे आगमन झाले. जोरदार टाळ्यांनी स्वागत होत आहे एकदा. या ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार माननीय शेखरजी निकम सर यांच्या या ठिकाणी जोरदार आगमन होते. कृपया गेट समोर थांबायचं ना. चला,
विश्व हिंदू परिषद परिषद बजरंग
आमच्या विनंतीला मान देऊन सर दरच वर्षी इथे उपस्थित असतात. अतिशय मोलाचं सहकार्य या शेखर सरांचं आम्हाला असतं.
जय श्रीराम.
मित्रांनो, कारण दिवस रात्र कोणत्याही वेळेचं भान न ठेवता तुम्हा गरिबांचा भाग्य विधाता आपल्या दारी या ठिकाणी निश्चितच आपल्या या सुंदर कार्याचा ठसा उमटवताना पोहोचलेले आहेत. मी पुन्हा एकदा सरांचं या ठिकाणी शब्द सुमनानं कौतुक करतो. निश्चितच पुन्हा एकदा ज्या ठिकाणी सरांची पावलं लागतील तो कार्यक्रम धन्य होतो. मी पाहिलेला आहे, मी अनुभवलेला आहे. निश्चितच एक कार्यक्रमाचं मोठं स्वरूप या ठिकाणी तयार होत आहे. नवयुवक बाटलेवाडीच्या या प्रांगणामध्ये हा कबड्डीचा महोत्सव संपन्न होत असताना आदरणीय सरांचं दमदार असं आगमन
राधाकृष्ण मंदिराचा वर्धापन दिन व रामनवमी उत्सव या उत्सवानिमित्त कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या मंडळाच्या विनंतीला आणि नागेश साळवे यांच्या शब्दाला मान देऊन सर इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत संजयराव कदम आणि राजेंद्र कदम हेही इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो.
या ठिकाणी थर्ड रेडचा इशारा केला जातो. मित्रांनो, जोरदार चढाई आपण या ठिकाणी पाहतोय करण पंडव याची जांगलदेव कुशिवडे संघासाठी. ओ केतन शिंदेवरती अटॅक केला जातोय, हल्ला चढवला जातोय. एक गुण बोनस प्लस पॉइंट, दोन गुणांची कमाई केली जाते. आता मात्र ओमकार थोडस लक्ष विचलित आणि आपण पाहतोय दोन्ही संघाचा एक एक अव्वल दर्जाचा मोहरा संघाच्या बाहेर. वीस अकरा, लगभग तीन मिनिटाचा कालावधी आहे हा सामना संपण्यासाठी. करण पंडव चढाईसाठी असणार आहे. या वेळेला पुन्हा एकदा आपण पाहतोय करण पंडवची एक धमाकेदार विस्फोटक खेळी, ज्या खेळीच्या जोरावरती जांगलदेव कुशिवडे संघाला एक मजबूत स्थिती निर्माण करण्याचं काम करतोय तो करण पंडव. दोन मिनिटं आणि चौतीस सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये करण मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा कुणाल कुणाल कदम, ज्याची सुंदर चढाई असते मित्रांनो, ज्या रॅपिड चढाईमधून गुण घेण्यासाठी तयार असतो तोच कुणाल आता मात्र निश्चितच शेवटच्या क्षणापर्यंत एक निखराची झुंज देतोय आणि या ठिकाणी त्याला उत्कृष्ट पकड होती ती साहिल निर्मळ कडून. दबाव वाढत जातोय मित्रांनो. आपण पाहतोय या ठिकाणी निश्चितच जी बढत आहे, जी गुण घेण्याची क्षमता ही वाढल्यानंतर विरुद्ध संघावरती थोडासा दबाव वाढला जातोय. दोन मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना आपण पाहतोय एकवीस अकरा अंतिम आणि तिसरा पुकार. शिवकृपा असुर्डे बनेवाई बनेवाडी आणि मानाई तळवडे या दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. करण पंडव चढाईसाठी आहे आणि या वेळेला मात्र मध्यरेषेच्या आसपास येतोय, सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. चढाईसाठी असणार आहे तो चव्हाण. एक उत्कृष्ट चढाई करावीच लागणार आहे. हो हो हो, पुन्हा एकदा साहिल निर्मळचा डबल थाई होल्डचा जबरदस्त या ठिकाणी अटॅक, ज्याच्यामुळे एका जागेवरती थांबवलं जात आहे चव्हाण याला आणि गुण मिळणार तो जांगलदेव कुशिवडे संघाला. एक मिनिट आणि तेरा सेकंदाचा कालावधी, थर्ड रेडचा इशारा. डोअरडायचं दर्शन घडवलं जाते ते या ठिकाणी निश्चितच आदित्यकडून आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय शांतारामजी कानू बाटले ज्यांनी नवयुग बाटलेवाडीचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं. खऱ्या अर्थानं नवयुग बाटलेवाडीला साता समुद्रापार नाव नेण्याचं ज्यांनी काम केलं, यांनी दोनशे रुपयाचं बहारदार बक्षीस लावलं. आणि मित्रांनो यावेळेला आदित्यला पकड. तो केतन शिंदे निदान रेषा पार करताना केतन शिंदे. तेहतीस सेकंदाचा कालावधी निर्णायक सत्रामधला बाकी असताना केतनला मात्र उत्कृष्ट चढाई करावी लागणार, कारण जाता जाता जरी आपल्याला महामुकाबल्याचं तिकीट हासिल करता आलं नाही तरी आपल्या स्वाभाविक खेळानं सर्व रसिक प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी तयार व्हावं लागणार. अशा परिस्थितीमध्ये मजबूत सामन्यामध्ये आपलं संपूर्ण योगदान देण्याचं काम करणारा रसिक लोंढे मात्र अप्रतिम कामगिरी करतोय. आणि या ठिकाणी मित्रांनो पाहतोय एकतर्फी सामना होताना सुरुवातीच्या सत्रामध्ये कमाल केली होती, मात्र दुसऱ्या सत्रामध्ये.